स्टार्ट.
मी श्री शेख असलम चांद. माझी मुलगी शेख अलिसा असलम ही नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. संगमनेर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025साठी माझी मुलगी अलिसा असलम शेख ही अपक्ष उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदासाठी उभी आहे.
दादा, तुमची मुलगी या ठिकाणी डॉक्टर उच्च शिक्षित असून ती जर नगराध्यक्षपदासाठी तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी भरली आहे, तर त्यांचं काय विजन आहे किंवा कशासाठी ही उमेदवारी आहे? का तुम्हाला संगमनेर तालुक्यातील जे मतदार आहेत, तर त्यांनी काय म्हणून त्यांनी मतदान करा, तुमचं काय विजन आहे त्याबद्दल माहिती सांगा.
विजन म्हणजे त्याचे मागं हेतू असा आहे की मुलगी सुशिक्षित असल्यामुळे शहराचा भरपूर विकास करू शकते.
हं, हं,
शहरात हॉस्पिटल भरपूर आहे, परंतु खाजगी असल्यामुळे ते परवडेबल नाही आहे.
हं, हं,
मग त्यांचं विजन आहे का जे आपण नगरपालिकेच्या मागं जे हॉस्पिटल होतं ते गुलेवाडी नेण्यात आलेलं आहे.
हं, हं,
मग ते हॉस्पिटल आपल्याला त्या ठिकाणी परत पाठपुरावा करून आणावं लागेल आणि गोरगरीब जनतेसाठी ते आपल्याला खुला करून द्यावं लागेल.
हं,
त्यासाठी एक आमचे एक प्रयत्न आहे. तसेच जे भरपूर मार्केट आहे, आपले बाजारपेठ आहे, तिथं गर्दीच्या ठिकाणी भरपूर अशी अडचण आहे का भाजी विक्रेते हे ते असतात. ऐन वेळेस एखादा माणूस आजारी जर पडला तर त्याला पेशंटला न्यायला आणायला अडचण होते, ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही. मग त्यांच्यासाठी आम्हाला एक छोटंसं बारीक भाजी मार्केट आम्हाला एका विक्रेत्यांसाठी उपलब्ध करून द्यायची आमची इच्छा आहे.
हं.
तसेच <clears throat> बरेचसे आमचे गोरगरीब आहे जे फिटर काम करतात आणि त्यांना काम करण्यासाठी व्यवस्थित जागा नाही. तीन तीनदा अतिक्रम होतो, त्यांचे टपरे उचलले जातात. मग त्यांच्यासाठी काही कॉम्प्लेक्स वगैरे किंवा एक साईडला त्यांना एक गॅरेज लाईन म्हणून एक उभारण्यात देण्याची आमची इच्छा आहे. तसेच <clears throat> भरपूर मुद्दे आहे. पाणीचा प्रश्न आहे. पाणी म्हणजे आपण निळवंडेचं पाणी आणलेलं आहे, परंतु त्या लाईनमध्ये काही बोरिंगचे पाणी मिक्स करून ते पाजलं जात आहे. ते आपल्याला परत शुद्धी करून त्यांना निळवंडेचं पाणी देण्याची आपली इच्छा आहे.
तर बरेचसे वार्ड आम्ही फिरलो, बघितले, तर गटारीचे आणि सांडपाण्याचे किंवा बाथरूम शौचालयाचे काही काही पर्सनल शौचालय पण नाही, काही झोपडपट्ट्या पण वसलेल्या, आम्ही सगळं बघितलं आहे. तर काही वार्डामध्ये चांगला विकास झालेला आहे, ते पण मान्य करावं लागेल. काहीमध्ये नाही झालेलं आहे. तर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून जर तुमची मुलगी ही संगमनेरकरांनी जर निवडून दिली आणि ती उच्च शिक्षित डॉक्टर आहे, तर तुम्हाला त्याचा शिक्षणाचा फायदा होणारच आहे, पण शहराला पण ती नगराध्यक्ष झालं त्याचा फायदा कशा प्रकारचा होऊ शकतो?
ते ना शिक्षित, ते सुशिक्षित असल्यामुळे आहे ना, ते आपल्या शासनाचा कारोबार पाहायला त्याला आसान पडतो, सोपा पडतो.
हं. हं.
कारण माहिती असल्यामुळे आणि शिक्षण असल्यामुळे पाठपुरावठा करणे हे आसान होतं.
हं.
तसेच नागरिकाशी संवाद साधणे, नागरिकांचे आरोग्य संबंधात त्यांना माहिती असते.
हं. हं.
का आता समजा पाणी पुरवठा आहे, पाणी पुरवठा कसं स्वच्छ झालं पाहिजे, नागरिकांचे आरोग्य कसे स्वस्थ राहिले पाहिजे, ते पाण्यात म्हणजे कसं पद्धतीने त्या नागरिकांना पोचलं पाहिजे शुद्धी करून, आणि अन्न कसं हे झालं पाहिजे, हॉटेलीचे जे आहे सगळं हॉटेलमध्ये बाजारपेठमध्ये जे घाण आहे ते घाण कशी उचलली पाहिजे.
हं. हं. हं.
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये असे आहे, कचऱ्याचा ठेका काही लोकांना दिलेला आहे. ते कचऱ्याचे ठेकेदारांनी काय टाका असं माहीत पडलेलं आहे आम्हाला, का कचऱ्याचे ठेकेदाराला काय पेमेंट केलेले नाही, त्यामुळे ते घाण उचलून ते घाण उचलायचं सोडतात आणि ते भंगारी चुनच बसतात. पुष्टा वायलीकर, भंगार वायलीकर ते चुनत बसतात आणि ते महिलांना त्रास देतात का हे ह्या गोणीत टाका, ते ते गोणीत टाका. आणि म्हणजे जे शासनाने शिंदेसाहेबांनी जे त्यांना एक लाडकी बहीण म्हणून जे त्यांना प्राधान्य दिलेलं आहे, मग त्याची इथे हेळसांड होते कचऱ्याच्या इथे आणून.
हं.
म्हणजे त्यांना असं कचरे याच्याला लावला म्हणजे त्यांनी एक त्यांची खालवते त्यांची इज्जत. त्याच्यामुळे त्यांच्याकडं ते नगरपालिकेचा एक विषय आहे, कचरा डेपो जे आहे ते कचऱ्याची व्यवस्था पण व्यवस्थित केली पाहिजे.
हं. हं.
ते कचरा कामगाराचं काम आहे का कचरा गाडीत टाकून वल्ला कचरा आणि सुका कचरा बाजूला टाकून आणि ते कचरा डेपोत नेऊन त्यांनी इचलं पाहिजे. पण आता इथे विषय काय आहे, महिलांना ते इचावं लागतं, प्रत्येक गोण्या तिथं टांगलेल्या असतात, पुष्टा वाहिली, प्लास्टिक वाहिली, हे वाहिली आणि ते भंगारच्या दुकानात विकले जातात.
हं. हं.
त्या माध्यमातून त्याच्या भरपूर मोठा इन्कम चालू आहे, तर ते थांबलं पाहिजे.
हं.
तसेच आता घरपट्ट्या भरमसाठ घेतले जातात. काही ठिकाणी पाणी नाही. आपण जिथं बसलो आता इथं एक पट्टी नगरपालिकेच्या हद्दीत आहे, आम्ही पट्टी भरतो, पण इथं अजून नळाचं पाणी आलेलं नाही आहे. आणि जी स्ट्रीट लाईट आहे अजून पण बंद आहे. आमचं लाईट बिल भरपूर येतं, आम्ही बाहेर लाईटी लावलेल्या आहे नागरिकांच्या सुविधेसाठी. आता इथं गणपती मंदिर आहे जवळ, तर नगरपालिकेने काय फक्त पट्ट्या वसूल करायचं काम चालू केलेलं आहे. नागरिकांचे सोयीसुविधाकडे काय पाहिलेले नाही आहे. त्यांनी फक्त उत्पन्न आणि हे पाहिलेलं आहे, उत्पन्नाचं साधन पाहिलेलं आहे. नागरिकाशी त्यांना काही घेणं देणं नाही आहे. असं जास्त आता इकडं जाणारे येणारे गणपती मंदिरला पूजेसाठी जातात, पहाटे जातात, तर ते लोकांच्या सुरक्षिततेचं काय आहे नाही. मागं ते फुटपाथ केला होता, ते भंगारात तोडून टाकण्यात आला. म्हणजे नियोजन काही नाही होतं त्याच्यामध्ये, फक्त काय करायचं, ठेकेदाराला पैसे द्यायचे, काम करून घ्यायचं आणि ते परत वर्ष दोन वर्षात फेकून टाकायचं. असेच काँक्रिटीकरण गल्ली गल्लीत केलेलं आहे. तर ते काँक्रिटीकरण खाली अगोदर ते गटारीचे काम होणे गरजेचे होते, पण ते एका ठेकेदाराला ठेका देऊन त्याने निष्कृत दर्जाचे गटारीचे काम केलेलं आहे आणि एका दिवसात त्यांनी बांधकाम करून त्याच्यावर गटर सोडलेली आहे. अक्षरात ते आतून गटर तसं चोकअप झालेली असेल आणि चोकअप झाल्यानंतर काय होतं, ते काँक्रीट करण केल्यामुळे ते नागरिकांना खोदता येत नाही आणि जर खोदायला गेले तर नगरपालिका काय करते, त्याची चार्जेस घेते. म्हणजे सगळे करून नगरपालिकेने नागरिकांना मारायचं काम चालवलेलं आहे.
हं.
तर आमचा एक हेतू आहे का नागरिक आणि कसे जगतील आणि कसे आरोग्य त्यांचे चांगले राहील या हेतूने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर तुमची मुलगी आहे, तर आपल्या कोरोना काळामध्ये आरोग्य विभागाची ढासळलेली व्यवस्था आपण पाहिली होती. भविष्यात पण असं काही महारोग आले समजा किंवा काही आजार आलेत, तर हे पुन्हा असं घडून यासाठी तुम्ही सिव्हिल हॉस्पिटल गव्हर्नमेंटचे असं त्यामध्ये काय सुधारणा करण्याचे धोरण आहे तुमचं?
त्या सुधारण्याचे आमचा हेतू जे आहे की ज्या आपण करोना काळामध्ये जे नागरिकांचे हाल पाहिले होते त्यामुळे आम्ही निर्णय घेतला आम्ही मुलीला शिकवायचं आणि शिकल्यानंतर आम्ही त्या हेतूनेच त्याला आम्ही पुढं करणार आहे का समाजसेवा ही जनसेवा ही परमेश्वरची सेवा आहे आणि त्या दृष्टीने आम्हाला पुढचे पाऊल उचलायचेच आहे.
हं. हं.
आणि जे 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 काय असेल, करोना काळ असेल का काही दुसरी काही संकट आलं तरी त्याला आम्ही समोर जाऊन परमेश्वराची मदत घेऊन आम्ही सगळ्या नागरिकांना मदत करणार आहोत.
हं.
तरी मी नागरिकांना आवाहन करतो की श्री शेख अलिसा असलम शेख डॉक्टर ही मुलगी आपल्या नगराध्यक्षपदी अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे, तरी सगळे नागरिकांनी आम्हाला एक संधी द्यावी आणि सेवा करायची आम्हाला एक मौका द्यावा. आम्ही ते नक्कीच त्यांना आम्ही ते करून दाखवू, हे आमची अपेक्षा आहे.
छान.